मगाशी तुषारने सांगितलं का पाण्याची योजना. खरं तर तुषार, मी कितीतर वेळा पारगावमध्ये आलो आणि ही गोष्ट मला बऱ्याच दिवसापासून भेडसावत आहे का पाणी कसं करायला, पण पाणी कसं येईल. मी बऱ्याच दिवसापासून कलमोडी धरण ऐकतोय का पठारावरती पाणी कलमोडीतून येणार, पण कलमोडीची व्यथा ते वेगळीच आहे. नंतर मागच्या मी विधानसभेला म्हाळसाकांत ऐकली, ही म्हाळसाकांत वेगळीच आहे. याच्या खोलामध्ये न जाता मी तुम्हाला एक आश्वासित करतो, एक तर आपल्याकडे कलमोडीचं पाणी येईल किंवा तुमच्या शेतीवरती असलेले सख्खे सगळे शिक्के निघतील, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. कारण दोनच गोष्टी असतात. कलमोडीचं पाणी ज्या लोकांना मिळणार आहे, ज्या लाभ क्षेत्र म्हणून आपण त्याला म्हणतो, लाभ क्षेत्राचे जे काय स्लॅब रजिस्टर असतं त्यावरती ते शिक्के टाकले जातात. मग ते पाणी तुम्हाला मिळणार आहे म्हणून त्याचं पुनर्वसन त्या तिथील लोकांना करण्यासाठी तुमच्या शेतावरती सिलिंगचे शिक्के टाकलेत. परंतु हे शिक्के काढण्यासाठी एक तर त्यांना पाणी द्यावं लागेल, अन्यथा त्यावरती शिक्के काढावे लागतील. हे दोनच मार्ग आपल्याकडे आहे. हे दोन्ही मार्ग आपण अवलंबू. आपल्याला तर पाणी पाहिजेच आहे. आपल्याकडे 8 एकरपेक्षा जर जास्त शेती असेल, 50 एकर जरी असेल, पाणी नसेल तर काही फायदा नाही. पण पाणी असेल तर 8 एकर सुद्धा फार महत्वाची शेती आहे. म्हणून एक तर पाणी येईल, खात्रीशीर सांगतो, एक तर पाणी येईल नाहीतर शिक्के तरी निघतील. ह्या दोनच गोष्टी होतील. ठीक आहे, तुमच्याच शब्दाप्रमाणे शिक्के काढले जातील, 100% केलं जाईल. आता राहिलं तुम्हाला शेतीसाठी नको. माननीय रामकृष्ण मोरे यांनी त्यांच्या काळामध्ये इथे पाझर तलाव बांधले. पाझर तलावाची परिस्थिती अशी असते का वर्षानु प्रत्येक वर्षी त्यातला गाळ काढला पाहिजे, त्यात पाणी साठवलं पाहिजे. एक रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धत असते. रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पाणी वापरा. पण या ठिकाणी ते काय कधी झालेलं दिसलंच नाही. म्हणजे आपण त्यांनी केलेले जे काही पाझर तलाव आहे त्यातलं सुद्धा आपण गाळ काढून त्यामध्ये जास्तीत जास्त पाणी जिरवण्याचं काम करू. यानंतर तुषारनी जो विषय मांडला पिण्याचं पाणी, खरं तर शुद्ध पाणी देण्याची आमची खूप इच्छा. मी माझ्या अवसरी खुर्द गावामध्ये एक क्षुल्लक शुल्कामध्ये लोकांना पाणी पुरवतो. उद्याही तुम्ही बघायला आलात तर मूल्य फक्त 5 रुपयामध्ये त्यांना 20 लिटर पाणी मिळतं. ते पण शुद्ध पाणी, आरोचं पाणी, हे आम्ही केलेलं आहे. आम्ही वाडी वस्त्यावरती लोकांना तिथे जाऊन पाणी घेऊन जातात. मग इतकी साधी गोष्ट आहे, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. ज्या माणसामध्ये इच्छा आहे तो माणूस करू शकतो. अवसरी खुर्द आमचा एक मोरदरा धरण आहे. अवसरी खुर्दमधून आमचा केनॉल गेलेला आहे. मी ते सांगितल्याप्रमाणे केनॉलच्या कडेला असेल, धरणाच्या कडेला असेल, म्हणजे अवसरी खुर्दमधील ग्रामस्थांना सुद्धा अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या खर्चाने जागा घेईल आणि त्या घेतलेल्या जागेमधून जी विहीर खोदली जाईल, मगाशी त्यांनी सांगितलं का एक CSR fund असतो, ज्या कंपनीचा 2% जो CSR fund असतो त्या CSR फंडामधून जनतेच्या विकासासाठी कामं केली जातात. आम्ही रोटरीमध्ये काम करतो. मी एक वर्ष रोटरीचा अध्यक्ष राहिलेलो माणूस आहे. रोटरीचे ध्येय धोरणं मला माहिती आहेत. तसा तुषार सुद्धा चाकणमध्ये रोटरीचं काम करतो. आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे का रोटरीच्या फंडातून लोक निधी जो असतो त्या निधीतून पाईपलाईन कशी करायची हे आम्हाला माहिती आहे. तुम्हाला खात्रीलायक सांगतो का तिथं घेतलेल्या जागेमध्ये विहीर खोदली जाईल आणि विहीर खोदल्यानंतर त्या विहिरीतून पाणी त्याच पाईपलाईनमधून शुद्ध पाण्याचा पुरवठा आम्ही पारगाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेही एकच वर्षामध्ये पहिली योजना आमची असेल ते शुद्ध पिण्याच्या पाण्याची असेल.